नमस्कार माझ्या बालमित्रांनो, मी संघर्ष, तुमचा सर्वांचा लाडका मित्र. मी 9 वर्षाचा असून इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मला कोण व्हावेसे वाटते याविषयी मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. आजचे युग आधुनिक युग, कोणी म्हणतं यांत्रिक युग, विज्ञान तंत्रज्ञानाचे युग, तर कोणी म्हणतं धावपळीचे युग. ॲडव्हान्स तंत्रज्ञान आणि कार्यक्षमता, टेक्नॉलॉजी यामुळे प्रत्येक दिवसेंदिवस माणसाला अपडेट व्हावे लागतात. माणूस लहानपणापासूनच आपली स्वप्ने भविष्य रंगवत असतो. मोठेपणी कोण होणार याचे स्वप्न पाहत असतो. मी कोण होणार यापेक्षा माझ्या आईवडिलांना चिंता असते. आई म्हणते डॉक्टर, इंजिनियर हे खूप छान क्षेत्र आहे, तर कोणी म्हणतं वैमानिक, मोटरमॅन, सैनिक, नौदलातील ऑफिसर अशा विविध क्षेत्रात चमकण्याची संधी सारी वाहत आहे. गमतीने एकदा मला सरांनी विचारलं, बाळा तू कोण होणार आहे? मी सहज सांगितलं, मी डॉक्टर होणार आहे. सरांनी विचारलं, तुला डॉक्टरच का व्हायचे आहे? तेव्हा मी सांगितलं, डॉक्टर हा जगातला दुसरा देव मानला जातो. अपघात किंवा आजारपणामध्ये वेळीच उपचार न मिळाल्यामुळे माणसाची जगण्याची शक्यता कमी असते. शहरीकरण वाढले तसे आज वेगवेगळ्या आजारांना सुद्धा निमंत्रण त्वरित मिळते. रोज दिवसागणिक वेगवेगळ्या आजारांचे भर पडत असते. आपण साऱ्यांनी पाहिलं कोरोना काळात माणसाची काय अवस्था झाली होती. योग्य निदान न झाल्यामुळे किंवा पुरेशा प्रमाणात रोगांविषयी माहिती न प्राप्त झाल्यामुळे माणसाच्या मनात संभ्रम निर्माण झाला होता. तसंच सोशल मीडिया, भोंदू डॉक्टर अशा विविध माध्यमातून लोकांपर्यंत चुकीची माहिती मिळवली. आजारापेक्षा चुकीच्या उपचारामुळे किंवा हलगर्जीमुळे माणसांना आपले प्राण गमवावे लागले. मलेरिया, डेंग्यू, चिकनगुनिया, कोरोना या महाभयंकर आजारामुळे अनेक लोकांना पैशाअभावी किंवा सुलभोपचारापायी आपले प्राण गमवावे लागले. भारतात ॲक्सिडेंटमुळे रोगापेक्षाही मृत्युमुखी पडणाऱ्या माणसाची संख्या जास्त असते. अमरावती इथे मेळघाट असो किंवा आदिवासी भागातील रहिवासी असो, त्यांनासुद्धा शहराप्रमाणे तात्काळ उपचार न मिळाल्यामुळे ते लोक मृत्युमुखी पडतात. ग्रामीण भागात तंत्रीय डॉक्टर उपलब्ध नसल्यामुळे अनेक लोक बळी पडतात. वेळप्रसंगी मी माझ्या सैनिक बांधवाची सेवा करीन. त्यांच्या सेवा करण्यासाठी भाग्य लाभल्यास, कारण ते भारतीय सैनिक आहेत. आपल्यासाठी ते दिनरात ऊन, पाऊस, थंडी, वाऱ्यात पहारा देऊन शत्रुसेनाशी झुंज देतात. म्हणून त्यांची सेवा करण्यासाठी मी डॉक्टर होईन. आदिवासी भागातील सर्वसामान्य लोकांना उपचार देईन. बंगो कुटुंब असो किंवा बाबा आमटे यांची फॅमिली असो, त्यांच्यासारखा मी सुद्धा एक चांगला डॉक्टर होईन आणि गोरगरिबांची सेवा करीन. त्याच्यासाठी मी एक चांगला माणूस होईन. चांगला माणूस डॉक्टर, वकील, इंजिनियर, कार्पेंटर होऊ शकतो. चांगला माणूस होण्यासाठी शाळेतून तसेच माझ्या कुटुंबियातून माझ्या आईवडिलांकडून माझ्यावर चांगले संस्कार झालेले आहेत. म्हणून मी एक चांगला माणूस, चांगला सुजाण, चांगला नागरिक होईन. माझ्या भारत मातेची सेवा करीन. लोकांची निर्वासनीपणे सेवा करण्यासाठी मी आत्तापासूनच मन लावून अभ्यास करीन व प्रत्येक यशाची शिखरे गाठीन. माझ्या देशबांधवाची सेवा करीन. धन्यवाद.